मित्रांनो, आज स्पेशल काजूची, ओल्या काजूची भाजी खायची आहे. तर मी आणि शंकर चाललोय ओले काजू काढून आणायला. तर काजू काढून आणायचे, त्यातला तो गर काढायचा आणि मग त्याची भाजी करायची. ती भाजी इतकी छान लागते, इतकी छान लागते. आपण युज्वली काजूची भाजी खातो, पण ओल्या काजूची भाजी ही वेगळीच लागते, जबरदस्त लागते. जे लोक म्हणजे कोकण किनार कोकणात राहतात किंवा कोकणाच्या आसपास राहतात त्यांना याची चव चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि माझ्या वाईफला तर भरपूर आवडते. कधी कधी तर स्पेशली फक्त काजूची भाजी करून खाण्यासाठी येतो. तर जाऊन काजू काढून आणूया, मग नंतर ते चिरून त्याची भाजी करायची, बघू. तर माझ्यासोबत आहे शंकर. थोडीफार जंगलातली वाट आहे, आजूबाजूला जंगल. इकडनं जाऊन मित्राचं काजूचं शेत आहे, तिथनं काजू काढून आणायचे, मग भाजी करायची. तर चाललेलो आहे असं सरळ जाऊन हे घ्यायचं आहे.
श्री थांब जरा, इकडे एक मधाचं हे आहे, ते बघून येऊया.
हां, चल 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 चल. इकडं कुठं तर मधाच आहे, ते थोडं बघूया मध आहे नाही आहे, कसं आहे काय. मग नंतर पुढे जाऊन काजू काढून आणायचे. काय आहे? आलो थांब. इथं
नाही नाही,
नाही आहे, चला. <clears throat> नाही आहे लक. अरे वा, मेनकं मिळाली की. मेनकं मित्रांनो, रानमेवा. तो मधासारखीच लागते बघ याची शंकर. मध पाहिलं, मध नाही आहे तिथं. तर आता वापस परत जायचं आहे काजू आणायला. काजूच्या बागेत आलेलो आहे. आता याच्यातनं काही काजू काढायचे. शंकर, कोणते काजू काढायचे दाखव बरं का. काजू भरपूर काजू लागलेले आहेत, बघूया कुठले काजू रे, कशा प्रकारचे.
हे असं असते का नाही, हे थोडं मोठं असलेलं काढायचं.
हां, म्हणजे असं थोडं थोडं मोठं असलेलं काढायचं. ओके,
हे असं असं
असं. अच्छा, हे मोठं असलं पाहिजे त्याचं.
म्हणजे काजूकर थोडा मोठा असतो.
काजूगर मोठा असते. ओके. काजू मित्रांनो, ॲक्च्युली याला काजू म्हणतात आणि हे वरती आहे त्याला इथल्या लोकल भाषेत मुरठा म्हणतात किंवा काजू आंबा पण म्हटलं जातं. याच्यापासूनच, ह्या वरच्या फळापासूनच कुराक, फेनी हे जे गोव्याचं लोकल ड्रिंक आहे ते बनवलं जातं. हा आता वाळलेला काजू आहे आणि ओला हवा तर असे हे ओले काजू आहेत. याच्यापासून ओलागर मिळतो आणि जे आपण ड्रायफ्रूट्समध्ये काजू मिळतं ना, ते ह्या काजूपासून मिळलं मिळतं. झालं रे काढून? किती आले? केवढे काढलास? अरे बापरे, किती किलो आहेत ते?
एक चार किलो असणार.
चार किलो असणार. किती होतील?
काय सातशे आठशे ग्रॅम मिळणार.
सातशे आठशे ग्रॅम. ओके, चला मग जाऊया. शंकर, जाऊन आता लगेच कट करायचं ते.
हे नको, इथे एक मधाचं पोळं आहे.
हा, कुठं? इथं?
होय, ते मग हे ठेवून येऊन हे काढ, नंतर काढूया.
अच्छा, बोला नाही मग अशी तू.
माझ्या लक्षातच नाही रे.
अच्छा, तर मित्रांनो, आता एक भारी गोष्ट घडलेली आहे. इथं एक मधाचं पोळं आहे. मग आता जाऊन काजू ठेवायचे, यायचं, मधाचं पोळं काढायचं, खायचं आणि मग जाऊन मग परत काजूची भाजी करायला घ्यायची. ए चला रे मध काढायला, चला चला, या या. पोरं खुश. तू येणार का मध काढायला? <laughs> चला या रे पोरांनो. या झाडावर मध आहे. शंकर मधाची तयारी करायसाठी काढायची तयारी करताना बाकी फॅमिली आमची. शंकरची तीन कार्टी आणि हे छोटं कार्ट माझं. पोळ्यामध्ये मध नाही आहे, त्यामुळे काढायचं नाही काढायचं विचार सुरू आहे. तरीसुद्धा परत एकदा चेक करतोय शंकर, जर मध असेल तर काढायचं, नाही तर धक्का न लावता तसंच ठेवायचं, म्हणजे पुढच्या वेळा ते मध काढता येईल.
इकडे घे, बघूया. हे बघ, दाखवायचं. मध काढलं नाही, फक्त एकच काढलेलं आहे पोळं. त्याच्यात चरली आहे आणि थोडं नावाला मध आहे. ठीक आहे. पोळ्यामध्ये मध नसल्यामुळे काय काढलं नाही, त्यातलं एकच थर काढलं. आता जाऊन बघूया त्याच्यातनं केवढं मध येतंय, ते खाऊन टेस्ट करायचं. मग काजूच्या भाजीसाठी तयारी. चरली काढलेलं आहे. चरली म्हणजे इथं जी मधमाशाची पिलं असतात त्याला चरली म्हणतात इकडच्या भाषेत, आणि ज्याच्यात फक्त मध असते त्याला कांदा म्हणतात. तर इथं चरली काढलेलं आहे. ते ते तेल कशासाठी रे?
तेल कारण काय काजूचा चीक असतो का नाही, तो कापल्यानंतर हाताला लागतो.
हां हां
हाताला लागल्यानंतर सरपट जात आहे, त्याच्यासाठी हो त्याच्यासाठी ते तेल लावायचं.
अच्छा, हाताची सालं जातात. हां, मग त्याच्यासाठी. हां,
तेल लावलं तर मग थोडं कमी जातं.
कमी होतं. ओके, म्हणजे त्या चिकाचा त्रास होत नाही.
हो, पहिल्यांदा कापून घ्यायचं,
हम्म. तर एक सोलून दाखव ना असं. अच्छा, हे असा असा गर असतोय आत ओला काजू. तर हा जो मधला गर आहे हा घ्यायचा.
हे असं काढून पाणी टाकायचं.
अच्छा, ओके.
तर हे सगळे काजू वेगळे केलेले आहेत. इथं सगळे टरफलं आहेत. ठीक आहे. परत याच्या आत परत एक टरफल असतंय, हे असं वेगवेगळं करावं लागतं. ठीक आहे, अजून एक दाखवेन. हे बघा इथं हे असं हे काढावं लागतं. हे काढ काढल्यानंतर जो मूळ काजू आहे, ओला काजू, तो येतो. याच्यामुळे सुद्धाही हाताची चमडं थोडंसं कवच पापुद्रं जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे हे स्वच्छ करायचं. आणि इथं सगळे ते काजू गोळा करणार आहे, सुरू केलेलं आहे. मग केल्यानंतर त्याची भाजी करावी लागते, कारण की हे खाण्याची गोष्ट नाही आहे. तर इथं काही गोष्टी आहेत, हे हे पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, तर सगळे सर्वे सर्व आमचे शंकर, शंकरनी सगळं केलेलं आहे आणि आमची थोडीफार मदत त्याच्यासाठी. हे झालेलं आहे सगळे काढून आता फ्रेश. ठीक आहे, एवढा याचा कचरा गोळा झालेला आहे. हात असे होतात, तुम्ही कलर बघू शकता. बघा इथं कलर कसा चेंज झालेला आहे, कारण की याचं जे चीक असतंय ते सालपडं काढू शकते. उद्या याच्यावरची सालं निघतील कदाचित. आणि इतक्याचा फक्त इतकंच तयार गाभा तयार झालेला आहे. आता याची भाजी करायची.
गाईला घालते.
तेल, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं, खोबरं, तिखट. हे तिखट मसाल्याचं तिखट आहे. याच्यात जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारचे मसाले मिक्स केलेले आहे, त्याच्यामुळे जास्ती आपल्याला मसाला ऍड करायची गरज नाही आहे.
टोमॅटो, हळद, पाणी, मीठ, ओले काजू. अशा प्रकारे ही भाजी तयार झालेली आहे. थोडी शिजली पाहिजे. सगळे मसाले वगैरे घालून तयार आहे. शिजल्यावरती थोडी एकजीव होईल, म्हणजे खायला तयार. ओल्या काजूची भाजी तयार होतीये. काजूची भाजी तयार आहे. प्रत्येकाला काजूची भाजी. आणि आजचं स्पेशल स्वीट गुलाबजामुन. कसं झालं बाबा? छान झालंय? हा. मामा कसं झालंय?
Very nice.
Thank you thank you. अशा प्र अशा प्रकारे ओल्या काजूची भाजी झालेली आहे आणि सगळ्यांना आवडलेली आहे.
चालतंय. मला.
तर तुम्ही पण एकदा ट्राय करा जर कधी ओले काजू मिळाले तर.